सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असता नमस्कार मंडळी रोहित शर्माचं भाषण ऐका भाषण ऐकलं तर खरंच आपल्याला हसायला पण आहे आणि रोहित शर्माचं भाषण जसं हिंदीतलं असतं तसंच तस मराठीतलं भाषण ऐका जेणेकरून तुम्हाला कळेल की रोहित शर्मा कशा प्रकारे मराठी बोलतो आणि अं त्याने क्रिकेटमध्ये कशा प्रकारे खेळाडूंना सोबत ठेवलं तर सूर्यकुमार यादव बद्दल बोलताना तो काय बोलतो पहा सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सीएम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सीएम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असं कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आय सी सी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांच भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे नाही ना, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय हे सगळ्यां प्लेयर मुळे झालं त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी आ, हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंक जिंक जिंकवलंय आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, बरे बसला। तर बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असत Thank you everyone, thank you Mumbai, Jai Hind, Jai Maharashtra.